काश्मीरमधल्या उरीतल्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या चंद्रकांत गलांडे यांना शोकाकुल वातावरणात अखेरचा निरोप दिला गेला. साताऱ्यातल्या जाशी या त्यांच्या मूळ गावी लष्करी इतमामात त्यांचे अंत्यविधी पार पाडण्यात आले. यावेळी पंचक्रोशीतल्या गावकऱ्यांसह नेते मंडळीही उपस्थित होती. चंद्रकांत गलांडे यांच्या पश्चात त्यांच्या पत्नी आणि दोन मुलं आहेत. गलांडे यांचे तीनही भाऊ सैन्य दलामध्ये आहेत. त्यापैकी चंद्रकांत गलांडे हे सर्वात लहान होते.